Hello friends, Gitai English Classच्या daily English practice सेशनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. I will be there on time. मी मी वेळेवर तिथे पोहोचेन. Please wait for a while. कृपया थोडा वेळ थांबा. The road is crowded today. आज रस्ता खूप गर्दीचा आहे. Traffic is moving slowly. Traffic हळूहळू चालू आहे. I might get late. मला उशीर होऊ शकतो. Thank you for informing me. मला कळवल्याबद्दल धन्यवाद. I will update you soon. मी लवकरच तुम्हाला अपडेट देईन. Let me check once. मला एकदा तपासू द्या. The information seems correct. तुम्ही माहिती बरोबर सॉरी माहिती बरोबर वाटते. There is no confusion now. आता काही गोंधळ नाही. We can discuss this later. आपण हे नंतर चर्चा करू शकतो. This is not the right time. आता योग्य वेळ नाही आहे. Let's wait for confirmation. पुष्टीची वाट पाहूया. I received your message. तुमचा संदेश मला मिळाला. I was busy at that time. त्यावेळी मी व्यस्त होतो. Now I am free. आता मी मोकळा आहे. Please explain clearly. कृपया स्पष्टपणे समजावून सांगा. I got your point. तुमचा मुद्दा मला कळ समजला. I got your point. तुमचा मुद्दा मला समजला. Thanks for your patience. तुमच्या संयमाबद्दल धन्यवाद. Let's move step by step. चला टप्प्याटप्प्याने पुढे जाऊया. We should not rush. आपण घाई करू नये. Quality matters more. गुणवत्ता अधिक महत्वाची आहे. Take your own decision. तुमचा स्वतःचा निर्णय घ्या. I trust your judgment. मला तुमच्या निर्णयावर विश्वास आहे. This approach will work. ही पद्धत काम करेल. Let's give it a try. चला एकदा प्रयत्न करून पाहूया. मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Nothing to worry about. काळजी करण्यास काही नाही. Things will improve. गोष्टी सुधारतील. Stay hopeful. आशावादी राहा. I am learning every day. मी दररोज काहीतरी शिकत आहे. Practice makes a difference. सरावामुळे फरक पडतो. Confidence comes gradually. आत्मविश्वास हळूहळू येतो.
Don't compare yourself. स्वतःची तुलना करू नका. Everyone has a different pace. प्रत्येकाची गती वेगळी असते. Focus on your growth. तुमच्या प्रगतीवर लक्ष द्या. Mistakes help us grow. चुका आपल्याला वाढायला मदत करतात. Keep improving daily. रोज सुधारणा करत राहा. Small efforts matter. छोटे प्रयत्नही महत्वाचे असतात. Never lose confidence. आत्मविश्वास कधीही गमावू नका. Speak without fear. भीती न बाळगता बोला. People understand effort. लोक प्रयत्न समजून घेतात. Clarity comes with practice. सरावाने स्पष्टता येते. Express yourself freely. स्वतःला मोकळेपणाने व्यक्त करा. Your voice matters. तुमचा आवाज महत्वाचा आहे. Be proud of your progress. तुमच्या प्रगतीचा अभिमान बाळगा. Consistency is the key. सातत्य हाच मुख्य मंत्र आहे. Success takes time. यश मिळायला वेळ लागतो. Keep going forward. पुढे पुढे जात राहा. You are doing great. तुम्ही खूप छान करत आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.